गेली कित्येक वर्ष दारूबंदीच्या काळात चढ्या भावानं मद्याची विक्री करणारे सातभाई पिता पुत्रांवर अखेर पोलिसांनी कारवाई केलीच. नाशिक रोड भागात जेल रोडवरील सातभाई नगरमधील एका वाईन शॉपच्या मागे असलेल्या गोल्डन नेस्ट अपार्टमेंटच्या पार्किंग समोरील गाळ्यात छापा टाकून उपनगर पोलिसांनी 7.5 लाखांचा मद्यसाठा जप्त केलाय. या प्रकरणी माजी नगरसेवक अशोक सातभाई आणि अश्विन सातभाई यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत उपायुक्त मोनिका राऊत यांनी माहिती दिली आहे.
आज उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी जेल रोड दसक या ठिकाणी गोल्डन नेस्ट या बिल्डिंगमध्ये काही अवैध मद्यसाठा असल्याबाबतची गोपनीय माहिती या ठिकाणी मिळाली होती. त्या ठिकाणी अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक पंचांसमक्ष त्या ठिकाणी गेले. सदर ठिकाणी पाहणी केली असता सदर बिल्डिंगच्या पार्किंगच्या असलेल्या गाळ्यांमध्ये काही अवैध मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. या ह्याच्यामध्ये जवळजवळ 98 बॉक्स असा मद्यसाठा या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची एकंदर किंमत ही 7,52,640 रुपये अशी आहे. सदर मद्यसाठा हा कोणी आणलेला आहे, कशासाठी आणलेला आहे आणि त्याचा वापर काय केला जाणार होता, निवडणुकीच्या अनुषंगाने त्याचा काही संबंध आहे का, याचा सर्व तपास उपनगर पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदरबाबत उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल.
या ठिकाणी मॅकडॉल या कंपनीचा मद्यसाठा होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक संजय फुलपगार, उपनिरीक्षक प्रभाकर सोवम्मे, शशिकांत पवार, सुरेश गवळी, हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, गोविंद भामरे, सुनील गायकवाड, अनिल शिंदे आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.